नमस्कार, शारदास डिपार्टमेंटमध्ये आज आपण वरणबट्टी बनवणार आहोत. सुरुवातीला बट्टी बनवायची आहे आपल्याला. त्यासाठी मी तर 3 वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये 1.5 वाटी जाड रवा घेतलेला आहे, 1 चमचा ओवा जिऱ्याची पूड, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धी वाटी छान कडकडीत तेलाचं मोहन या पिठावरती घालायचं आहे आणि हे तेल सगळं पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. शक्यतो जाड रवा आपल्याला इथं वापरायचा आहे. यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवायचं आहे. अगदी पाण्याचा वापर कमी करायचा आहे आपल्याला. पाणी कमी वापरून घट्ट असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी पोळीप्रमाणे नाही करायचे, हे पीठ असं एकजीव व्हायला पाहिजे इतपतच आपल्याला ते गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अगदी घट्ट असा हा गोळा आहे. पाण्याचा वापर खूप कमी केलेला आहे मी. अशा प्रकारे इक्वल साईजचे इथं गोळे तयार करून घ्यायचे आपल्याला. पाण्याचा वापर कमी केल्यामुळं ते एकसारखं होत नाहीये. त्याला अशा प्रकारे दाबून दाबून गोल गोळे तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सगळे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि खळखळ उकळत्या पाण्यामध्ये हे गोळे आपल्याला उकळायला टाकायचे आहेत. पाण्याला अगदी छान कळकळून उकळी आलेली पाहिजे. आता याच्यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे छान उकडून घ्यायचे आहेत. आता 20 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे गोळे छान पाण्यावर तरंगत आहेत. पाण्यावरती गोळे तरंगायला लागले म्हणजे असं समजायचं की ते छान शिजल्या गेलेले आहे आतपर्यंत. आता हे सगळे बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि थंड होऊ द्यायचे आहेत. आता हे जे पाणी उरलेलं आहे या पाण्यातच मी शिजवून घेतलेली तुरीची डाळ घातलेली आहे आणि छान रवीने घोटून घेतलेली आहे. खाली गॅस चालू ठेवलेला आहे मंद आचेवरती. घोटून झाल्यावरती याच्यावर झाकण ठेवून याला गॅसवरती शिजू द्यायचं आहे आणि याच्यासाठी आपल्याला छान फोडणी तयार करायची आहे वरणासाठी. त्यासाठी इथं मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये फोडणीसाठी तेल घातलं आहे, 1 चमचा मोहरी घातली आहे आणि 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घातलेले आहे, 1 चमचा जिरे, हिंग, आलं लसूण मिरचीचा ठेचा, कढीपत्ता घालून याला छान परतून घ्यायचं आहे.
यानंतर 2 चमचे धणा पावडर, आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद घालून हे छान मिनिटभर परतून घ्यायचे आहेत सगळे मसाले. एक मोठा टोमॅटो कापून घेतलेला आहे तो सुद्धा मी याच्यात घातलेला आहे आणि फोडणी इतपतच याच्यात मीठ घालायचं आहे आणि टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो छान मऊ झालेले आहे. आता ही फोडणी या वरणात आपल्याला ओतून घ्यायची आहे. आता छान खळखळून उकळी येईपर्यंत वरणाला शिजवून घ्यायचं आहे. आता मीठ आपण थोडंच वापरलं होतं, इथं थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. इथं आपलं वरण तयार झालेलं आहे आणि इकडं जे बट्टीचे गोळे काढून ठेवले होते ते सुद्धा छान थंड झालेले आहेत आणि त्याला आपण कापून घेणार आहोत. अशा प्रकारे सारख्या आकाराची मी बट्टी कापून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी सॉफ्ट झालेली आहे, आतपर्यंत ते छान शिजलेले आहेत, सहज कापता येत आहेत. तुम्हाला परत दाखवते मी, अगदी वरती हातावरती सुद्धा ते छान कापलं जात आहे. छान अशा लेअर आलेल्या आहेत. छान अशी आपली बट्टी इथं शिजलेली आहे, अगदी घट्ट गोळा वगैरे झालेला नाहीये. अशा प्रकारे सगळीच बट्टी आपण इथं कापून घेतलेली आहे आणि छान कडकडीत तेलात आता ही बट्टी मी तळून घेणार आहे. छान उलटसुलट करून सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि सगळ्या बट्ट्या आता मी तेलात तळून घेतलेल्या आहे. अगदी छान बिस्किटासारख्या ह्या खुसखुशीत झालेल्या आहेत बट्ट्या. तुम्हाला तोडून दाखवते, अगदी सहज तुटत आहेत आणि अगदी छान अशा ते कुस्करले जात आहेत. अशा प्रकारे आपले बट्टे इथं छान तयार झालेले आहेत. छान असा वरणबट्टीचा बेत आज मी केला होता आणि तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नक्की करून बघा, आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.